खातू साहेब आठवण येते?
खूपच येते. जबरदस्तीने बोलवून घेतलं आणि गुरुदक्षिणा देऊन ते दोन हजार सतरामध्ये गेले.
क्या बात आहे. ते साहेब आहेत ज्यांनी बॅलन्सिंगचा गणपती बनवला, फिजिक्स मेकॅनिक्स हे सगळं वापर.
होतो शाळेत असताना सायनला राहायचो, तर एक चौथीला असेल, कारण खातूंच्या कारखान्यामध्ये बरेचसे गणपती वेगवेगळ्या रूपामध्ये असताना कोणा असं कलाकार नाहीये.
हा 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 हा
कलाकार म्हणजे आपण स्वतःच आहे.
ओके हा दोन शब्द.
पंचवीस ते तीस वर्ष झाली नाही नाही आयुष्य अडचणी खूप आल्या, नाही असं नाहीये, पण करिअर की आपण जे दक्षिणा देऊन ते दोन हजार सतरामध्ये गेले,
हा, क्या बात आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा तुम्हाला संपूर्ण सपोर्ट दिला तर आहेत. तर सचिन तेंडुलकर शिष्य रोहित शर्मा आणि विराट कोहली काही कमी नाही, त्या रूपाने आम्ही तुम्हाला बघतो. तुम्ही नंदा दिवाकर होते बघा, हे दादांचं सगळं नाव आहे. मुद्दाम मी विचारलं कारण हे नुसतं ही व्यक्ती नाही, त्या आई बाबांचे सुद्धा संस्कार आहे, चांगल्या मार्गाला गेले आणि चांगले मूर्तिकार बनले.
नाव लागलं ते.
आपण आलो कलागंध स्टुडिओ. आई माऊलीचं आगमन होणार आहे. नॉर्मली गणेशोत्सवाच्या वेळेला इथे आजूबाजूला खूप गर्दी असते. आज ह्या शनिवारी आणि पुढल्या शनिवारी इथे छानपैकी आगमन होणार देवींचं. देवीच्या मूर्त्या कशा कशा काय काय बनवल्या ते आपण बघूया. कलागंध फोटो स्टुडिओ या व्हिडिओ मी सर्वांना बंद. नमस्कार मंडळी, आज आपले व्हिडिओ फ्रेम बघू शकता स्वतः साहेब अरुण दत्ते साहेब आहेत ज्यांनी बॅलन्सिंगचा गणपती बनवला. ओके, मी यांना इथे आलो, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि बोललो त्यांच्याशी दोन तीन प्रश्न विचारले. सरांची सुद्धा मी परवानगी काढली. तर सर आपण चालू करूया.
हो बोला.
सर, बॅलन्सिंग गणपती, परळचा महाराजा, त्याच्यानंतर तुम्ही मला असं वाटतं नाव नोकरी आलं, ह्याच्या आधी सुद्धा तुम्ही केलं असेल, पण मी आम्ही अरुण दत्ते साहेबांना ओळखायला आलो त्या गणपती बाप्पापासून. त्या गणपती बाप्पामध्ये सगळ्यांनी परळचा महाराजा, बॅलन्सिंग, फिजिक्स, मेकॅनिक्स हे सगळं वापरलं. तुम्ही मंडळाला एक्सपिरियन्स केलं. आपले मान्य स्वर्गीय वासी अरुण आपले विजय खातू साहेब हे त्यांचे तुम्ही शिष्य आहात, ते गुरु, त्यांची सुद्धा प्रगत आहे.
विजय खातू.
पण दादा, हे तुमची सुरुवात कशापासून झाली? तुम्हाला ह्या याची गोडी कशी निर्माण झाली? खातू साहेबांना तुम्ही कसे भेटलात आणि इथपर्यंत प्रवास थोडक्यात सांगा ना प्लीज.
सुरुवात गेला पंचवीस वर्ष आधी झालेली, पंचवीस ते तीस वर्ष आधी, ज्याला लहान होतो शाळेत असताना सायनला राहायचो मी.
अच्छा, हा,
तिकडनं नंतर मग लालबागमध्ये यायला लागलो आणि मग खातूंच्या कारखान्यामध्ये येऊन येऊन त्या मूर्त्यांची आवड निर्माण झाली लहान असताना.
लहान असताना तरी किती किती जातात तुम्ही साधारण?
तरी मी होतो साधारणतः एक चौथीला असेल, चौथी पाचवीला असेल.
चौथी पाचवी पासून.
हां, आणि तेव्हापासून जी सुरुवात झाली, कारण खातूंच्या कारखान्यामध्ये बरेचसे वेगवेगळे गणपती होते जे बघण्यासारखे होते आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही गणपती बघायचे होते, सगळे सेम असायचे.
हो, करेक्ट.
पण त्यांच्याकडे एक अशी क्रिएटिव्हिटी होती, बॅलन्सिंग जॉब होता, वेगळा क्रिएटिव्हपणा होता, जो त्यांच्या कारखान्यात बघायला मिळायचा.
अच्छा, म्हणजे नाविन्यपूर्ण गणपती.
हां, म्हणजे कसं असं एक आवड होती ना आपल्याला की अँटिक गणपती वेगवेगळ्या रूपामध्ये असतात गणपती, असे ते खातूंच्या कारखान्यात बघायला मिळायचे.
हा हा बरोबर.
आपण विचार केला की ह्यांच्याकडे आपण करायचं.
हा, पण दादा तुमच्या घरामध्ये पेरेंट्समध्ये असं कोणीच मूर्तिकार असं झालं नाही, तुम्हीच पहिले आहेत?
नाही, हा आमच्या घरा आमच्या घराण्यात कोण असं कलाकार नाहीये.
हा हा
कलाकार म्हणजे आपण स्वतःच आहे.
अच्छा, तुमच्यापासून सुरुवात केली आणि टोटल तुम्हाला पंचवीस वर्ष झाली.
हा हो, पंचवीस ते तीस वर्ष झाली.
ओके. हा, कारण मी सांगू माझ्या अनुभवावरून, तुम्ही आता नाव लौकिक प्रसिद्ध आहात, पण ह्याच्या मागे ना हे साधं नाहीये, खूप मोठा संघर्ष आहे, तो कोणाला दिसत नाही.
हा
आता फक्त उज्ज्वल उज्ज्वलता दिसते हे मध्ये. त्या संघर्ष तुम्ही कसा पार केलात, काय तुम्हाला अडचणी आल्या, त्यातून एक सांगा ना दोन शब्द.
नाही नाही आयुष्य अडचणी खूप आल्या, नाही असं नाहीये, पण करिअर पासून आजपर्यंत आपण एकच ध्येय ठेवलं की आपण गणपती बनवायचे.
हा, बरोबर.
आणि गणपती बनवताना आपण हाच विचार केला की आपण जे आपण आपल्या चांगल्या रीतीने, आपल्या जे चांगल्या मनाने आपण जे गणपती बनवतोय, आपण किती मोठे होऊ, आपलं नाव किती होईल, आपल्याला पैसे किती मिळतील, हा कधी आपण विचार नाही केला आणि आजही नाही करत.
हा, हा,
तर आजही आपण मी कधी पैशाचा विचार करत नाही.
बरोबर.
फक्त एवढे विचार करतो की गणपती चांगले झाले पाहिजे, आपल्या मूर्ती चांगल्या पाहिजे झाल्या पाहिजे आणि लोकांना ते आवडल्या पाहिजे, हाच विचार करून आपण ते काम करत असतो.
ओके. अच्छा, आजच्या दिवसामध्ये तुम्ही आहात, नवरात्र उत्सव एक आठवड्याभर आलेली आहे, छान छान देवीच्या मूर्त्या सब बनतात आम्ही बघतोय. खातू साहेब आठवण येते?
खूपच येते, कारण त्यांनीच दोन हजार सतरामध्ये मला इथे आणलं.
अच्छा,
सायनला माझा कारखाना होता. दोन हजार आठ मध्ये मी त्यांना शेवट केलं. दोन हजार आठ पर्यंत मी त्यांच्यासोबत होतो त्या पर्या वर्कशॉपमध्ये. त्याच्यानंतर मग त्यांना सांगून मी माझा सायनला कारखाना टाकला दोन हजार दहा मध्ये.
ओके,
मग दोन हजार दहा पासून ते दोन हजार सतरा पर्यंत, दोन हजार सतरामध्ये त्यांनी माझ्या एवढं फोर्स केला मला की तू ये आणि माझ्यासोबत इथे काम कर, तू तुझा वेगळा कारखाना कर, मी माझा माझं वेगळं आहे, तर तू ये.
बरोबर.
तर त्यांनी मला दोन हजार सतरामध्ये खूप जबरदस्तीने बोलावून घेतलं आणि गुरुदक्षिणा देऊन ते दोन हजार सतरामध्ये गेले.
क्या बात आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा तुम्हाला संपूर्ण सपोर्ट दिला. ओके.
हा सपोर्ट केला आणि लालबागमध्ये मला घेऊन आले.
हा, खरं सांगू मी कंपॅरिझन करता येणार नाही. खातू साहेब जर सचिन तेंडुलकर आहेत तर सचिन तेंडुलकर शिष्य रोहित शर्मा आणि विराट कोहली काही कमी नाही. त्या रूपाने आम्ही तुम्हाला बघतो. तुम्ही वेळात वेळ काढून तुम्हाला एक दोन तीन प्रश्न विचारले, तुम्ही मनापासून उत्तर दिली. माझ्यासारख्या छोट्या युट्यूबवर तुम्ही चान्स दिला, ही मला आठवण शेवटपर्यंत राहील. दादा, तुमचं आता एक शेवटचं विचारतो, तुमचं संपूर्ण नाव काय?
माझं नाव आहे अरुण दिवाकर दत्ते,
नाही, अरुण. आईचं नाव?
नंदा, अरुण नंदा दिवाकर दत्ते
अरुण नंदा दिवाकर दत्ते. बघा, या दादांचं सगळं नाव आहे. मुद्दाम मी विचारलं कारण हे नुसतं ही व्यक्ती नाही, त्या आई बाबांचे सुद्धा संस्कार आहे, चांगल्या मार्गाला गेले आणि चांगले मूर्तिकार बनले, आज नाव लौकिक झाले.
नाव लागलं पाहिजे.
आम्ही संपूर्ण आई वडिलांचे, तुमचे काय कुटुंब असेल त्या सगळ्यांचे खूप साऱ्या शुभेच्छा आणि मला तुम्ही संधी दिली बोलायला खूप धन्यवाद. ही माझी आठवण शेवट पण राहील. बोला गणपती बाप्पा Mangalmurti.
धन्यवाद. Morya Morya.
Thank you sir, thank you very much.
धन्यवाद.
चला मंडळी, तुम्हाला अरुण दत्ते साहेब ज्यांनी बॅलेन्सिंगचा गणपती छान आकारला आणि ते प्रसिद्धीला आले, कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल मेहुल चिपळूणकरला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.